CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
साखरखेर्डा पोलिसांची धडक कारवाई, चार लाखांचा अवैध गुटखा जप्त, आरोपीला अटक. साखरखेर्डा येथील एका किराणा दुकानात अवैध गुटखा विक्री होत असल्याची माहिती साखरखेर्डा पोलिसांना मिळताच त्यांनी काल रात्री आठ वाजता छापा टाकून एकूण दोन लाख पंच्याण्णव हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. एका आरोपीस अटक केली आहे. साखरखेर्डा येथील अनेक किराणा दुकानातून अवैध गुटखा विक्री होत आहे. विशेष म्हणजे साखरखेर्डा येथे ज्या परिसरात प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा आहेत त्या परिसरात अनेक पान ठेल्यावरून पानं ठेल्यावरून पान मसाला गुटखा विक्री होत आहे. शासनाने शंभर मीटर परिसरात गुटखा विक्री करण्यास बंदी घातली असताना साखरखेर्डा येथे खुलेआम ही विक्री होते. याकडे अन्न व औषध प्रशासन अधिकारी यांच्याकडे तक्रार करूनही त्यांनी कोणतीही दखल घेतली नाही. शेवटी साखरखेर्डा पोलिसांना याची दखल घ्यावी लागली. साखरखेर्डा येथील भावसार यांच्या किराणा गोडाऊनमध्ये पंधरा जुलै रोजी साखरखेर्डा पोलीस स्टेशनचे दुय्यम ठाणेदार रवींद्र सानप यांच्यासह पोलिसांनी छापा टाकला होता. त्यात प्रीमियम राजनिवास पान मसाला दोनशे रुपये किमतीची प्रत्येकी पन्नास पाऊच एकूण पॉकेट पाचशे नव्वद किंमत एक लाख अठरा हजार. प्रीमियम आर एन एक जाफराबादी जर्दा पंधरा रुपये किमतीची तीस पाऊच पाचशे नव्वद पॅकेट एकोणतीस हजार पाचशे रुपये. वाहा पान मसाला प्रत्येकी एकशे वीस रुपये किमतीची तीस पाऊच एकूण दोनशे छप्पन्न रु छप्पन्न किंमत तीस हजार सातशे वीस. डब्ल्यू च्युईंग सुगंधित तंबाखू तीस पाऊच दोनशे छप्पन्न पॉकेट अडोतीसशे ऐंशी. केसरयुक्त प्रीमियम नजर नऊ हजार पान मसाला आठशे दहा पाकिट किंमत एक लाख तेरा हजार चारशे असा एकूण दोन लाख पंच्याण्णव हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. आज सोळा जुलै रोजी अन्न व औषध प्रशासन अधिकारी गुलाबसिंग किर्ता वसावे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून ठाणेदार गजानन करेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली दुय्यम ठाणेदार रवींद्र सानप यांनी आरोपी कृष्णा संजय भावसार वय सत्तावीस वर्ष राहणार साखरखेर्डा यांच्या विरुद्ध अन्न सुरक्षा कायदा दोन हजार सहा कलम सव्वीस एक, कलम सव्वीस दोन I V, कलम सत्तावीस दोन, कलम सत्तावीस तीन सी तीन वन बावीस एकोणसाठ भारतीय न्यायसंहिता दोनशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर, एकशे तेवीस तीन पाच नुसार गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास दुय्यम ठाणेदार रवींद्र सानप करीत आहेत. सिटी इंडिया न्यूजसाठी सिंदखेड राजा प्रतिनिधी जुबेर शाह.